नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात सुखकर्ता फाउंडेशनच्या रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी, पर अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळ्यातील सुखकर्ता फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन श्रद्धा हॉस्पिटल येथे करण्यात आले होते. यावेळी 56 रक्तदात्यांनी रक्तदान केले. सुखकर्ता फाउंडेशनच्या वतीने श्रद्धा हॉस्पिटल येथे पार पडलेल्या शिबिराच्या वेळेस येथील तरुणांनी उत्स्फूर्तपणे या शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. सुखकर्ता फाउंडेशनचे संस्थापक सल्लागार अनिल तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर भरवण्यात आले होते. या उपक्रमावेळी अध्यक्ष प्रीतम लुनावत, उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपेश पोरवाल, सेक्रेटरी ओमप्रकाश जाधव, संचालक सुनील राठोड, वेदांग भट, अपेक्षा बुटाला, मनोज ठुले, ईशा पंचमुख, प्रोफेसर दिया त्रिपाठी, योगेश खंडेलवाल व सुखकर्ता फाउंडेशनचे कार्यकर्ते व क्लासचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुखकर्ता फाउंडेशनतर्फे नेहमीप्रमाणे यंदा ब्लड डोनेशन कॅम्प ऑर्गनाईज केला आहे. लोणावळ्यातल्या नागरिकांचा, स्पेशली यंगस्टर्स यांचा उत्तम प्रतिसाद मिळतो आहे. नेहमीप्रमाणेच यंगस्टर्सनी तेवढाच प्रतिसाद दिला आहे जसं आम्हाला नेहमी मिळत जातो. एक छोटंसं एक आमच्याकडून एक हा एक सोशल एक प्रयत्न की जो आम्ही कायमच करत आलो आहे आणि ह्याच्याबद्दल माझ्या सगळ्या फाउंडेशनच्या सहकार्यांचा जो काही मला जी काही मदत, सहकार्य जे काही मिळतं आहे, त्याच्यामुळं हे मी करू शकतो आहे. आणि हे सगळे माझ्या अभिमानाने हे सांगावं असं वाटतं की हे सगळे माझे विद्यार्थी आहेत. Thank you.
Maval तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.